मिरजेत आमदार खाडे यांच्याकडून विकास कामांचा धडाका सुरू. आरग येथील 2,78,37,000 रुपयांच्या कामांचा भाऊंच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून रविवार आरग येथील नागरी सुविधा DPC 2515 आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल 2,78,37,000 रुपयांच्या 12 विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. याच गावातील अन्य 13 कामासाठीच 1 कोटी 89 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामाची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. आरग गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केली असून जनतेला या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे. सदरील गावांमध्ये रस्ते, गटार, सभामंडप इत्यादी या विकास कामांचा समावेश आहे. या सर्व कामांचा शुभारंभ आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, किरणदादा पाटील, पॅनेल प्रमुख सागर वडगावे, पॅनेल प्रमुख डॉक्टर अनिल कोरबू, सर्जेराव खटावे उपसरपंच, सुभाष खोत माजी उपसरपंच, अजित कांबळे माजी उपसरपंच, प्रकाश गायकवाड ग्रामपंचायत सदस्य, अशोक सुतार चेअरमन विकास सोसायटी, दौलत गावडे, बिरुमामा गावडे, नामदेव काका गावडे, नवलूमामा गावडे, सचिन पाटील, माजी सरपंच उपसरपंच अरुण अण्णा प्रभाकर कांबळे, ग्रामपंचायत सदस्य संजय नागठाणे, ग्रामपंचायत सदस्य जयपाल अण्णा कांबळे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Artharajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.